जा ना.
ब्रास लिहिला असेल का?
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
हा, ब्रास
तर बघा, स्वामी माऊली नवीन मुंबईला एका ताईंकडे चाललेले आहेत.
लास्ट म्हणजे
स्वामींची पूजा सुद्धा करायची आहे. बऱ्याचशाच ताई खूप दुरून दुरून स्वामींच्या दर्शनाला आणि भेटण्यासाठी येत आहेत. तसेच बघा, एक दादा जत आटपाडीवरून आले, तुम्हाला सांगितलंच. तर दादा बघा एवढ्या दुरून पिंपरीमध्ये उतरले, तिथून चालत आलेत आपल्या शॉपपर्यंत. जवळपास बघा आपल्या शॉपवर येण्यासाठी चालत येण्यासाठी दोन अडीच तासाचा वेळ लागतो. एवढ्या दूरवरून दादा बघा इथं आलेत आणि गेले पंधरा वर्षापासून ते स्वामींची सेवा करतायत आणि दोन वर्ष झालं आपले व्हिडिओ बघतायत. तर त्यांची इच्छा होती की मला शीतलताईंना पण भेटायचंय आणि स्वामींचं दर्शन सुद्धा घ्यायचं आहे. तर बघा एवढ्या दुरून दुरून बघा आपला स्वामी परिवार किंवा लाख मोलाची माणसं इथंपर्यंत येत आहेत. कारण बघा जत आटपाडी आणि आपल्या इथं खूप अंतर आहे, तरी एवढ्या दुरून दादा आले. गेल्या दोन वर्षापासून दादा आपले व्हिडिओ बघतायत. तर आता स्वामी बघा जाणार आहेत नवी मुंबईला रीमाताईंच्या घरी. तर त्यांची सुद्धा आज विधिवत आपण पूजा करणार आहे, मंत्रपुष्पांजली करणार आहे. आता भरपूर ताईंचा प्रश्न असा होता की शीतलताई आता मुलांना बघा सुट्ट्या तर इंग्लिश मिडियमच्या मुलांना लागल्यात किंवा तुमच्या गावची यात्रा जत्रा भरपूरसं काही काही आपल्याकडं चालू आहे. तर बघा गावी जायचं आहे, स्वामींची तर आम्ही रोज नित्य सेवा करतो. स्वामींची सेवा केली की घरामध्ये आम्हाला फ्रेश वाटतं, सकारात्मक वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. पण आता गावी जावं लागतं आणि स्वामींना एकटं कसं सोडून जाऊ, असे भरपूरसे प्रश्न बऱ्याचशाच ताईंचे होते. तर बघा स्वामींना तुम्हाला घरी सोडून जायची गरज नाहीये, तुम्ही स्वामी माऊलींना तुमच्यासोबत गावी सुद्धा घेऊन जाऊ शकता. आता ते कसं, तर बघा आपण आपल्याकडे बघा आता तुम्ही गावी नेणार म्हणलं की स्वामींना देवघर हवं, स्वामींचं स्थान हवं, असं बऱ्याचशाच ताई मला बोलतात. तर बघा स्वामींसाठी आपण सुंदर असे बघा सोफे बनवून घेतलेले आहे, म्हणजे सिंहासन टाईप बनवून घेतलेला आहे, त्याच्यावरती माऊलीला विराजमान तुम्ही करू शकता आणि स्वामींची सेवा तुमच्या अगदी गावी. आता तुम्ही तर नेहमी बघताय, मी अक्कलकोटला गेले तरी स्वामींना नेते. देवा अक्कलकोटला जरी मी गेले, मी जिथे जाईल तिथे स्वामी सोबत असतात. तर बघा स्वामींना प्रत्येक वेळी पाटावर किंवा चौरंगावरती आपण घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे बघा आम्ही खूप सुंदर असे बघा एकदम मऊ सॉफ्ट आणि चांगल्या क्वालिटीचे सिंहासन बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर स्वामींसाठी सिंहासन हवं असेल तर लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही सुद्धा सुंदर असं सिंहासन बुक करू शकता. तर मी सिंहासन सुद्धा तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासोबत स्वामी रीमाताईकडे चाललेले आहेत. आपण दादांचा पण काही स्वामी सेवेतला अनुभव असेल तो सुद्धा घेऊया. दादा या तुमचा काय अनुभव आहे सेवेचा?
सांग.
आरती वगैरे दादा स्वामींची करतात आणि एवढ्या दुरून आलेत. बघा दादा कुठून आले?
जतूर.
जतवरून आलेत. swamiseva करताना गेल्या पंधरा वर्षापासून दादा swamiseva करतायत आणि आज आपल्या बघा शॉपला दादांनी व्हिजिट दिलेली आहे आणि खूप छान वाटलं की दादा एवढ्या दुरून आले स्वामींच्या दर्शनाला आणि आम्हाला भेटण्यासाठी.
हो.
त्याच्याबद्दल दादाचे मनापासून धन्यवाद. कारण कसं असतं, स्वामी सेवेतून जोडलेली लाख मोलाची माणसं आहेत जी एवढ्या दुरून दुरून येत आहेत. कारण कसं आहे, पूजा साहित्य असेल किंवा मूर्ती अगदी तुमच्या शहरात सुद्धा मिळू शकते. फक्त कसं आहे, थोडीशी क्वालिटी आपल्याकडे चांगली आहे आणि स्वामींची मी विधिवत पूजा करून देते आणि एक विश्वास आणि तुमचं माझं एक नातं जोडलं गेलंय स्वामी सेवेतून, म्हणून तुम्ही इथंपर्यंत येता. तर दादा एवढ्या दुरून बघा आपल्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत आणि आपले सगळे व्हिडिओ दादा दोन वर्षापासून बघतायत, तर दादांचे धन्यवाद. तुम्ही सुद्धा तुम्ही कुठेही असाल तर मनामध्ये इच्छा असेल की स्वामींच्या दर्शनाला यायचं आहे आणि ताईंना भेटायचं आहे तर तुम्ही नक्की पोहोचणार. अगदी बघा चालत प्रवास केला बिचाऱ्याने पण इथंपर्यंत आलेले आहेत. त्यासोबत बघा एम ए तीस, आता एम ए तीस ब्रासलेटचा बघा भरपूर ताईंनी चांगला अनुभव सांगितलेला आहे. आता ज्या आमच्या नीलमताई आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या एका भावाला दिले, त्या सुद्धा सांगतील. या नीलमताई तुम्हीच अनुभव सांगा. आधी विश्वास नव्हता बरं का त्यांचा, पण त्यांनी सांगितलं बसला. सांगा.
खूप छान रिझल्ट आले. त्यांनी घातल्यानंतर म्हणजे असं नाही म्हणजे पीत भरपूर पीत होते. घातल्यानंतर प्यायचे बंद झाले आणि एक दिवस काढलं त्यावेळेला ड्रिंक केलं. मग दुसऱ्या दिवशी आई म्हणाल्या की घाल. मग ते घातल्यानंतर बंद. घातलंच नाही म म्हणजे काढलंच नाही ते मग.
बघा असं ॲमेथिसचं ब्रासलेट आहे बरं का. ह्यांचा भाव आहे तो आपल्या इथे शॉपला आले होते, त्यांचे वडील खूप खूप ड्रिंक करत होते आणि ब्रासलेट घातलं की पूर्णपणे मुळापासून दारू असू, व्यसन असू, वाईट सवय असू, ब्लॅक मॅजिक असू, कोणी काही केलेलं असो, ते सुद्धा दूर होतं. तर बघा ताईंनी अनुभव सांगितलेलाच आहे. तर ॲमेथिस म्हणजे शनीचं उपरत्न आहे बरं का. ह्याच्यामुळे बघा व्यसनमुक्ती होते का, तर शंभर टक्के होते. एक महिना तुम्ही घालून बघा, किती ड्रिंक किती दारू पिणारा माणूस असू दे, तो कधीच दारू पिणार नाही. फक्त हे काढायचं नाहीये, फक्त प्रत्येक सहा महिन्यांनी हे चेंज करायचं, ते पाण्यामध्ये सोडायचं आणि दुसऱ्या हातामध्ये धारण करायचं. कारण कसं असतं माहिती का, स्वतःमधली निगेटिव्हिटी भरपूर ह्याच्यामध्ये उतरते आणि ती निगेटिव्हिटी पुन्हा सहा महिन्यांनी आपण दूर करून एक नवीन फ्रेश ब्रासलेट चांगल्या इच्छेनं, चांगल्या आपल्या काय म्हणतात, चांगली इच्छा किंवा पुन्हा मी दारू नाही प्यावं असं ज्यांना वाटतंय त्यांनी हे परिधान करायचं आहे. तर बघा ॲमेथिस कसलीही कोणी दारू पिऊ, तुमचे नातेवाईक असतील, तुमच्या घरात कोणी दारू पित असेल, भाऊ असेल, नवरा असेल किंवा आजूबाजूला रिलेटिव्ह असतील, त्यांना सुद्धा सांगा हे ब्रासलेट मी सिद्ध करून आणि ऍक्टिव्हेट करून तुम्हाला देते. हे ॲमेथिस हा एक रत्न आहे जो की शनीचा उपरत्न आहे. ह्याच्यामुळे बघा फक्त दारूच नाही सुटत, तर वाईट सवयी, वाईट नाद, कोणताही नाद असू दे, कोणतीही सवय, आणि ज्यांना ब्लॅक मॅजिक आहे, जसे की कोणी काय केलंय, सारखं अंग दुखणं, शरीर दुखणं, डोकं जड होणं किंवा सारखं आळस येणं, म्हणजे भरपूरशी निगेटिव्हिटी ज्यांच्यामध्ये आहे ते सुद्धा हे ॲमेथिसचं ब्रासलेट धारण करू शकतात. ज्यांना हे ॲमेथिस ब्रासलेट हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. ओंकार बुकिंग नंबर पिन कर. तर बघा एका ताईंची ऑर्डर सुद्धा आहे. आता मोठा व्हिडिओ पूजेचा होणार आहे, तुम्ही सर्वांनी बघा. दादा पण आले, स्वामींची आरती सुद्धा होणार आहे. तर दादांचा पाहुणचार करूया. एवढ्या दुरून दादा आपल्या स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट द्यायला आलेले आहेत आणि खूप छान वाटलं की एवढं प्रेम आपुलकी आपल्याबद्दल एखाद्याच्या मनामध्ये असणं. कारण कसं असतं माहितीये का, कोणाच्या तरी मनावरती राज्य करणं किंवा कोणाच्या तरी मनामध्ये आपलं स्थान बनवणं ही खूप मोठी गोष्ट आहे बरं का. आणि स्वामींमुळे आमची ओळख आहे, स्वामींमुळे आम्ही आहे, आणि जिथे स्वामी तिथे आम्ही, आणि जिथे स्वामी तिथे नाही काही कमी, असेच अनुभव प्रत्येकाला येऊ देत. तर बघा कुंचन सेवेतून बघा बऱ्याचशाच ताईंची स्वतःचं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, अडकलेले पैसे परत मिळाले आहेत. तर एका ताईंचा बघा अनुभव तुम्ही बघ तुम्हाला बघ बघायला मिळेल. ताईंनी नवीन गाडी सुद्धा घेतली कुंचन सेवेतून. त्याचबरोबर बघा ताईंचं बघा कंस्ट्रक्शनचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. असा शीतलताईंचा अनुभव आहे बरं का. तर बघा प्रत्येकाला काही ना काहीतरी आपल्याकडं कोणती सेवा जी मी देते, जसं की कुंचन सेवा ही मी स्वतः महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आणली, आपल्या चॅनलवरती सांगितली. आज त्याची कॉपी हजारो लोक करतात, पण जे ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं. कारण कसं असतं, एकाल्याकडे सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी, स्वामींचा आशीर्वाद तर आहे, पण माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना खूप चांगले रिझल्ट त्या सेवेचे येत आहेत. तर कुंचन सेवा सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या बघायला मिळेल आणि तुम्हाला सुद्धा अनुभव येत असतील तर तुम्ही नक्की शेअर करा. आता स्वामींची मूर्ती प्रत्येक जण घेतंय, पण ज्यांनी स्वामींचं छान आगमन केलंय, स्वामींच्या मूर्तीचं ओपनिंग केलेलं आहे, ओपनिंग आणि आगमन हे दोन्ही व्हिडिओ स्वामी मूर्ती आर्टला शेअर करायचे आहेत. तुम्हाला तुमच्या नेक्स्ट ऑर्डर सोबत स्वामी मूर्ती आर्टकडून सुंदरसं गिफ्ट मिळणार आहे. दोन्ही व्हिडिओ कंपल्सरी, जेव्हा तुम्ही मूर्ती ओपन करताय बॉक्समधनं आणि स्वामींचं आगमन करताय, असा सुद्धा दोन व्हिडिओ आम्हाला शेअर करायचे आहेत. कुंचन सेवा कुंचन सेवा घेण्यासाठी मेसेज करा बुकिंग. तर चला स्वामींची आपण मंत्र पुष्पांजली. स्वामी चाललेले आहेत रीमा ताईकडे मुंबईला, तर आपण त्यांची सेवा करणार आहे. तर ह्या स्वामींच्या पूजेचा, सेवेचा, आरतीचा लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. जे नवीन असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून बघा प्रत्येक तुम्हाला लाईव्ह व्हिडिओचं किंवा.